ओम शांती. बारा फेब्रुवारी दोन हजार अठराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे फास्ट सो फर्स्ट डिव्हिजनमध्ये येण्याचे बक्षीस घेण्यासाठी प्रत्येक श्वास संकल्प समर्थ असला पाहिजे. आज झिरो बाप हिरो मुलांना पहा भेटायला आले आहेत. बाप दादा आज मुलांना विशेष तीन मुबारक. बाप, शिक्षक आणि सद्गुरूच्या रूपात तीन बधाईया. पालना, शिक्षण आणि वरदानांनी सगळ्या मुलांना विशेष देत आहेत. हा विशेष जन्म भक्त लोकही साजरा करतात. बाप मुलांशिवाय जाऊ शकत नाही आणि मुलं बापांशिवाय जाऊ शकत नाही, कारण मनापासून प्रेम आहे. घरी जातील आणि मग ब्रह्मा बाबांसोबत सोबत पुन्हा राज्यात येतील. सगळ्या जन्मांपेक्षा हा जन्म प्यारा आणि न्यारा आहे. हा जन्म खूप मौल्यवान आहे. पूर्ण कल्प चौऱ्याऐंशी जन्म पण मिळणार नाही असा स्नेही आता बाबासोबत आहे. हा जन्म विशेष हिरेतुल्य जन्म आहे. भक्त लोकही शिवजयंती वा शिवरात्री म्हणून साजरा करतात. भक्त लोक शिवरात्री साजरी करतात आणि मुलं अमृतवेला साजरी करतात. अमृतवेलेमध्ये बापदादा मुलांची वरदानांनी झोळी भरतात. माया आणि परमात्मा मुलं दोन्हीचे आपसात संबंध आहे. मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे मायाला दूर पळवून लावणे.
बापदादा म्हणतात, मुलांचे काम आहे विश्वपरिवर्तक बनून, विश्वसेवक बनून, विश्वातील आत्म्यांना बापाचा परिचय देऊन मुक्तीचा वरसा देणे. हे कार्य अजून संपलेले नाही. दोन खजाने खूप जमा करायचे आहे, एक संकल्प आणि दुसरा वेळ. दोन्ही खजाने महान आहेत. खजाने जमा करण्याची वेळ म्हणजे संगमयुग. पूर्ण कल्पमध्ये अशी बँक कधीच मिळणार नाही. जे आता जमा केलं ते कामात येईल. कारण संगमयुगचा जन्म छोटासा जन्म आहे. या जन्मातील मूल्य पूर्ण कल्पभर चालत राहते. वेळेनुसार जर खूप वेळेचे पुरुषार्थ जमा नाही केले तर बापदादा तीन शब्दांची आठवण वेळोवेळी वेळोवेळी करून देतात. एक आहे अचानक, दुसरा एव्हर रेडी आणि तिसरा खूप वेळेचा जमाचा खाता. एक एक श्वास, एक एक संकल्प, अटेन्शन. प्रत्येक श्वास, प्रत्येक संकल्प समर्थ असला पाहिजे, व्यर्थ झाला नाही पाहिजे. माझा बाबा म्हटले आणि बाबांनीही माझे मुलं म्हटले तर बाप समान तर बनावं लागेल. आता दृढ संकल्पाची गरज आहे. सफलताची चाबी आहे दृढ संकल्प. जेव्हा माझा बाबा म्हटले तर अनेक माझे संपून गेले. शिवरात्री साजरी करताना एक तर व्रत करतात. भक्तांनी पण मुलांची कॉपी केली आहे. बाबांचे बनले तर दोन व्रत धारण केले. एक पवित्रतेचा धर्म, ब्रह्मचर्य नाही तर ब्रह्मचारी.
दुसरे व्रत असते खानपानचे, शुद्ध भोजन. मुलांनीही शुद्ध भोजन खाण्याचे व्रत घेतले आहे आणि भक्तांनी एक दिवस शुद्ध भोजन खाण्याचे व्रत घेतले आहे. एक जन्म छोटासा जन्म आहे, त्यागाचे भाग्य बनते आणि या दिवशी जागरणही करतात. अज्ञानाच्या झोपेचा त्याग. चेहरा नेहमी शुभचिंतनवाला दिसला पाहिजे. बापदादा नेहमी हर्षित राहतात, तर मुलांना काळजी कसली आहे? बापदादा म्हणतात, चेहरा नेहमी खुशनुमा आणि मन नेहमी खुशनसीब असले पाहिजे. खुशीसारखा खजाना नाही. ओम शांती.